एक तेरा चौदा वर्षाची सुंदर अशी मुलगी काही कारणामुळे मरण पावते, परंतु मेल्यानंतर काही वर्षांनी ती मुलगी परत घरी येते. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजची जी स्टोरी कोणती आहे ते तुमच्या लक्षामध्ये आलं असेल, पुनर्जन्म. होय मंडळी, पुनर्जन्म हा शब्द जरी ऐकला तरी मनामध्ये अनेक विचारांचं चक्र चक्रीवादळ सुरू होतं. खरंच मंडळी, पुनर्जन्म असतो का? याबद्दल अनेक रहस्य गूढ जे आहे ते सांगितले जातात. अनेक जुन्या बातम्यांमध्ये, अनेक पत्रांमध्ये, पेपर्समध्ये अशा प्रकारचे लेख छापून आलेले आहेत आणि खरोखरच या पुनर्जन्माच्या रहस्याचा गौप्यस्फोट करणारे काही प्रकरणंही समोर आलेली आहेत. अशाच प्रकारची एक स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे की एक तेरा चौदा वर्षाची मुलगी आपल्या वडिलांसोबत गोरखपूरहून लक्ष लखनौला निघालेली होती आणि प्रवासामध्ये जात असतानाच मध्येच एक स्टॉप आला आणि त्यावरती गाडी थांबली आणि ती मुलगी आपल्या वडिलांकडे त्या ठिकाणी उतरण्याचा हट्ट करू लागली की बाबा, मला इथं उतरायचंय, मी माझ्या जीवनाची अनेक वर्षे या ठिकाणी घालवलेली आहे, मी या ठिकाणी जन्माला आलेली आहे आणि याच गावामध्ये माझा मृत्यूही झालेला आहे, माझ्या वडिलांना आणि मला सोबत या ठिकाणी मारलेलं आहे, असं ती मुलगी वेड्यासारखं बोलू लागली. काय होतंय नेमकं समजेना. मंडळी, त्या मुलीचा झालेला होता पुनर्जन्म. हा पुनर्जन्म कसा झालेला होता आणि नेमकी भानगड काय आहे, संपूर्ण प्रकरण लगेच सविस्तरपणे आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. मंडळी, उत्तर प्रदेशमधील एका गावामध्ये राहणारे एक कुटुंब, खरं तर मंडळी दोन सख्खे भाऊ. त्या दोन्ही भावांपैकी एकाचं नाव राघव होतं, तो मोठा होता आणि दुसऱ्याचं नाव मोहन. असे हे दोघेजण भाऊ एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहत होते आणि कुठेतरी बाहेर गेल्यानंतर दुर्दैवानं त्यांच्या आई-वडिलांचं निधन झालेलं होतं. खरं तर दोघेही अगदी गरीब परिस्थितीमधले. हळूहळू ते मोठे झाले, त्या दोघांचीही लग्न झाली. खरं तर मंडळी, जो राघव चौधरी आहे, जो मोठा भाऊ आहे, त्याचं अगोदर लग्न झालं, त्याला दोन मुलंही झाली आणि नंतर जो लहान भाऊ आहे, तो जो मोहन आहे, त्याचंही लग्न झालं. परंतु दुर्दैव असं की त्या मोहनच्या पत्नीचं निधन झालं. लग्नानंतर अवघ्याच एक दोन वर्षामध्ये त्याच्या बायकोचं निधन झालं, परंतु त्याची बायको वारण्यापूर्वी तिला एक गोंडस अशी मुलगी झालेली होती. आता खरं तर मंडळी, हा मोहन अगदी दुःखाचं आयुष्य याचं, अगदी याच्यावरचे दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. त्या लहानग्या चिमुकल्या मुलीचा सांभाळ हा एकटाच करत होता, कारण याच्या पत्नीचं निधन झालेलं होतं. खरं तर मंडळी, ते दोघेजण एकत्र राहत होते, राघव, मोहन आणि ती लहानगी मुलगी आणि त्या राघवची जी मुलं आहेत तर ती मुलं, आणि त्या घराचा पूर्ण जबाबदारी ही या दोघा भावांवरती होती. आणि तो जो राघव आहे त्याची पत्नी वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं काही करायची.
खरं तर हा जो मोहन आहे यानं ठरवलं, आपण जर लग्न केलं तर भेटणारी बायको नेमकी कशी भेटेल ते सांगता येणार नाही, कारण माझ्या या लहानग्या मुलीला सावत्रपणा नको, म्हणून त्यानं ठरवलं की या लहानग्या मुलीचा आपण सांभाळ करायचा, हिला मोठी करायचं आणि जर लग्नच करायचं असेल तर या मुलीचं वगैरे लग्न लावून द्यायचं आणि त्याच्यानंतरच लग्नाचा विचार करायचा. आपल्या या लेकराला सावत्रपणा नको असं त्यानं ठरवलं. आणि खरं तर मंडळी हा जो मोहन आहे हा शेतातली सगळी काही कामं बघायचा आणि त्याचा मोठा भाऊ राघव हा अगदी आरामामध्ये आपली लाईफ जगायचा, आपलं जीवन जगायचा. आणि एके दिवशी असाच हा मोहन शेतामध्ये कामासाठी गेलेला होता. खरं तर मंडळी शेताच्या एका कोपऱ्यामध्ये अगदी फार जुनं एक घर होतं आणि ते घर पूर्णपणे पडलेलं होतं. त्याची थोडीशी दगडं काही त्या ठिकाणी शिल्लक राहिलेली होती आणि मातीचा उंचवटा होता. या मोहननं ठरवलं की ही जी माती आहे ही उकरायची आणि संपूर्ण रानामध्ये आपण पसरून द्यायची, कारण या उंचवट्यामुळे रानाच्या मशागतीला हा अडथळा होत आहे. खरं तर फावडा आणि घमेलं घेऊन तो त्या ठिकाणी गेला, उकरू लागला. दुपार झालेली होती, साधारणतः आता तीन वाजलेल्या होत्या आणि यावेळी मात्र त्याला वेगळंच काहीतरी खाली जाणवलं. तो घमेलीने माती घ्यायचा आणि रानामध्ये इतरत्र विखरून पसरून टाकायचा, आणि परंतु त्याच ठिकाणी त्याला वेगळं असं काहीतरी जाणवलं. तो उकरत असलेल्या त्या खड्ड्यामध्ये, म्हणजे त्या उंचवट्यामध्ये उकरत असणाऱ्या त्या खड्ड्यामध्येच काहीतरी त्याला जाणवलं. पिवळसर दिसणारं असं काहीतरी होतं आणि त्यानं निरखून पारखून बघितलं तर काय आश्चर्य मंडळी, त्या ठिकाणी होती एक घागर, त्या ठिकाणी होता एक हंडा. तो हंडा पितळेचा होता आणि त्याच्यावरती वेगळंच काहीतरी असं मातीसारखं झाकण होतं. त्यानं ते झाकण खोललं आणि बघतोय तर काय आश्चर्य, त्या ठिकाणी त्या भांड्यामध्ये काहीतरी सोन्याची आणि चांदीची नाणी त्याला दिसली. तो अतिशय आनंदी झाला, अंतर्मनामधून तो घाबरलाही, कारण त्याला माहीत होतं की हे गुप्तधन आहे आणि या गुप्तधनाच्याच बाजूला कुठेतरी भला मोठा नाग असतोय, भला मोठा साप असतोय, हे मात्र त्यानं ऐकलेलं होतं. जास्त वेळ त्या ठिकाणी न थांबता तो जो मोहन चौधरी आहे तर तो त्या भांड्यावरती थोडीशी माती ढकलून त्या ठिकाणाहून आपल्या घरी थेट निघून गेला. आणि घरी गेल्यानंतर संध्याकाळी त्यानं आपल्या भावाला थोडंसं बाजूला बोलावून घेतलं आणि ते आपल्या मोठ्या भावाला म्हणजे राघवला सांगू लागला की आपल्या शेतामध्ये या या कोपऱ्यामध्ये असा असा गुप्त खजाना आहे. खरं तर मंडळी त्याला ते सांगत असताना सुद्धा मनामधून भीती वाटत होती. तो त्याला म्हणाला की दादा, आपला आता दिवस बदलणार, परंतु भीती वाटते रे की आपल्या आजोबांनी सांगितलं होतं की असं गुप्तधन असतं, तेव्हा त्या गुप्तधनाच्या बाजूला नाग वेटोळं घालून बसलेला असतोय. खरं तर त्यांना अनेक स्टोऱ्या ऐकल्या सुद्धा होत्या की अशा प्रकारे जेव्हा गुप्तधन सापडतं तेव्हा त्या गुप्तधनाच्या रक्षणासाठी भला मोठा काळा साप असतोय. आणि हो मंडळी, असं अनेकदा दिसून आलेलं आहे की खरं तर गुप्तधन म्हणजे काय, फार पूर्वी अनेक वर्षांपूर्वी आपल्या पूर्वजांनी एखाद्या ठिकाणी साठवून किंवा लपवून ठेवलेलं ते धन असतं, ते सोनं नाणं असतं आणि त्याच्या रक्षणासाठी भला मोठा नाग किंवा एक दोन नाग असतात असं म्हटलं जातं.
याचीच धास्ती त्या मोहनला वाटत होती. त्यानं आपल्या मोठ्या भावाला राघवला सगळं सांगितलं आणि त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी ठरवलं की उद्याच्याला आपण संध्याकाळी त्या ठिकाणी जायचं आणि ते जे काही गुप्तधन आहे तर ते उकरून आपण आणायचं. मंडळी, सगळं काही ठरलं. राघव जो आहे तो राघवही मनामधून खुश झाला, कारण त्याच्यावरती सावकाराचं वगैरे बरंचसं काही कर्ज होतं. त्यानं आपल्या बायकोला वगैरे सगळं काही सांगितलं आणि हा जो मोहन आहे हा मनामधूनही फार खुश झाला की ठीक आहे, आपल्या भावाला निम्मं याच्यामधलं धन देता येईल, निम्मं आपल्याला ठेवता येईल, कारण आपली जी मुलगी आहे ही आता वयाने हळूहळू वाढत चाललेली आहे. हिच्या लग्नासाठी वगैरे खर्च करण्यासाठी पैसा नव्हता. मी तर फार चिंतेमध्ये होतो. खरंच मला देव पावला आणि मला या ठिकाणी गुप्तधन सापडलं. खरं तर या गुप्तधनामुळं माझ्या भावाच्याही डोक्यावरचं कर्ज फिटेल आणि माझ्या मुलीचाही लग्नाचा प्रश्न मार्गी लागेल, हे त्यानं ठरवलं. मंडळी, दुसऱ्या दिवशी ते दोघेजण भाऊ त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी असणारे ते जे पितळेचं भांडं आहे त्याने उकरलं आणि त्या ठिकाणी असणारं ते पितळेचं भांडं त्या दोघा भावांनी घरी नेलं. आणि बघताय तर काय मंडळी, त्यांना अंदाज सुद्धा नसेल इतकं त्या ठिकाणी सोनं होतं, इतकं त्या भांड्यामध्ये सोन्याचे चांदीचे जे काही जुने शिक्के आहेत तर ते शिक्के होते. फार मोठा मोलाचा तो ऐवज होता, फार मोठा तो खजाना होता. मंडळी, त्यांनी बाहेर कोणाला कुजबूज लागू नये म्हणून आपल्या कुटुंबामध्ये आपल्या बायका पोरांना सगळ्यांना सांगितलं की याच्याबद्दल बाहेर कुठे बोलू नका. तो जो मोठा भाऊ आहे राघव चौधरी, हाही संध्याकाळी गुपचूपपणे आपल्या बायकोला सांगत होता की माझ्या दादाला हा जो खजाना सापडलेला आहे, आपल्या मोहनला एवढं सगळं काही सापडलेलं आहे, याच्याबद्दल बाहेर तू अजिबात कुठे बोलू नकोस. नदीवर ते पानवाट्यावरती धुणं वगैरे धुवायला गेल्यानंतर तिथे आलेल्या त्या बायकांमध्ये त्या बायांमध्ये सुद्धा अजिबात बोलू नकोस, हा विषय तू कुठेही काढू नकोस. परंतु हे सगळं आपल्या बायकोला सांगत असतानाच त्याची बायको त्याला बोलली, काय हो, हा एवढा मोठा खजाना आणि याच्यामधला निमा खजाना तर त्या मोहनला द्यावाच लागेल ना. तेव्हा तो राघव बोलतो की अगं जाऊ दे, त्याची पत्नी वारली, बघ ना त्याला एक मुलगी आहे, ती एक मुलगी अगदी चिमणीसारखी उडून जाईल, तिचंही लग्न करून दिलं जाईल, मग तो मोहन एकटाच राहील, त्याच्याही संसाराला हातभार होईल, भविष्यामध्ये त्याचंही लग्न वगैरे तो करेल. तेव्हा ती राघवची बायको म्हणते की नाही नाही, अजिबात नाही, या सगळ्या खजानामध्ये त्याला हिस्सा जाता कामा नये, त्याला अजिबात याच्यामधला हिस्सा द्यायचा नाही. बघा मंडळी करी कशी आहे दुनिया. खरं तर त्या मोहनलाच हा खजाना सापडलेला होता, परंतु राघव आणि त्याच्या बायकोने कट कट रचला की त्या मोहनचा काटा काढायचा, त्याला हिश्श्यामधून बाहेर काढायचा. सायंकाळ झालेली होती मंडळी. एका बाजूला तो मोहन आणि त्याची जी मुलगी आहे त्याच्या मुकल्या मुलीला सोबत घेऊन तो झोपलेला होता. मंडळी, सायंकाळी खरं तर त्या मुलीला जाग आलेली होती.
आपल्या चुलता चुलतीची चाललेली कुजबूज ती सगळं काही ऐकत होती. त्या मुलीला सगळं काही समजत होतं. मंडळी, साधारणतः बारा ते तेरा वर्षाचं तिचं वय होतं. ते नेमकं काय चाललंय याच्यामधला थोडासा पुसटसा अंदाज त्या मुलीला येत होता. मंडळी, तिचे वडील बाजूला मात्र एकदम शांत पडून राहिलेले होते. संध्याकाळ होती, त्या दिव्यामध्ये तिला दिसत होतं की आपल्या वडिलांच्या चेहऱ्यावरती घाम आलेला आहे. परंतु इकडं मात्र चुलता चुलतींची वेगळीच काहीशी चर्चा चाललेली आहे. मंडळी, ते चुलता आणि चुलती त्या ठिकाणून उठून त्यांच्या जवळ आले. ही मुलगी मात्र एकदम शांत पडून राहिली, जसं काही हिला माहीत नाही. अर्धवट झाकलेल्या डोळ्यांनी ही सगळं काही बघत होती. खरं तर मंडळी, तिचे वडील एकदम शांत पडलेले होते. त्या दोघांनी उचललं तिच्या वडिलांना, ते त्याला बाहेर ओढत नेऊ लागलेले होते. परंतु त्याची जी लहानगी मुलगी आहे, त्याची जी बारा तेरा वर्षाची जी चिमुकली मुलगी आहे गायत्री, ही मात्र अर्धवट उघडलेल्या डोळ्यांनी हे सगळं काही बघत होती. खरं तर आपले चुलता चुलते आपल्या वडिलांना कुठे घेऊन निघालेले आहेत याच्याबद्दल त्या बिचारीला काहीसा सुद्धा अंदाज नव्हता. खरं तर मंडळी, तो जो राघव आहे त्याच्या बायकोने अगोदरच जेवणामध्ये आपल्या दिराला म्हणजे आपल्या मोहनला औषध घालून मारून टाकलेलं होतं. आणि आता मात्र संध्याकाळी ती तिच्या नवऱ्याला सांगत होती की हो, या सापडलेल्या खजानामधला तो इसाकरीच आपण गायब करून टाकूयात, कारण मी अगोदर स्वयंपाकामध्ये त्याचे विष घातलेला आहे, तो मरून पडलेला आहे त्याच्या मुलीच्या बाजूला, त्याला आपण संध्याकाळ झाली की ओढत नेऊन कुठेतरी नेऊन पुरूयात. खरं तर मंडळी, आपल्या वडिलांना आपले चुलता चुलती मारत आहेत किंवा त्यांनी मारलेलं आहे आणि आपण जर आरडाओरडा केला तर ते आपल्यालाही मारून टाकतील या भीतीनं ती लहानगी मुलगी साधारणतः तेरा चौदा वर्षाची ती गायत्री एकदम शांत अर्धवट उघडलेल्या डोळ्यांनी बघत होती. खरं तर ते चुलता चुलती तिच्या वडिलांना ओढत घेऊन जाऊ लागलेले होते आणि ही मात्र गायत्री हळूहळू दबक्या पावलांनी जाऊन बघत होती. आणि मंडळी, ज्या ठिकाणी त्यांनी दोन दिवसापूर्वी तो जो गुप्त खजाना काढलेला होता शेतामधल्या त्याच कोपऱ्यामध्ये त्या चुलता चुलतीने त्या गायत्रीच्या वडिलांना नेलं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या खड्ड्यामध्ये ढकललं. मंडळी, त्याच्यावरती ते माती ढकलू लागले. आता मात्र गायत्रीला नेमकं काय घडलंय, आपल्या वडिलांना खरं तर यांनी संपवले हे तिच्या लक्षामध्ये आलं आणि ते त्याच ठिकाणी ओरडू लागली. तिने आक्रोश तिच्या तोंडामधून बाहेर पडला आणि तिचा जसा आवाज या चुलता चुलतीला आला तसे हेही धावत त्या ठिकाणी गेले. त्या चुलता चुलतीने तिला पकडलं आणि तिचा गळा आवळला आणि त्याच ठिकाणी तिला त्या खड्ड्यामध्ये दाबलं आणि खरं तर अर्धवट मेलेली ती मुलगीसुद्धा त्याच ठिकाणी त्याने बुजवून टाकली. मंडळी, अशा प्रकारची ही भयंकर घटना घडलेली होती. आणि त्याच्यानंतर मात्र तब्बल बऱ्याच वर्षांनी दोन हजार दहामध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या एका गावामध्ये एका कुटुंबामध्ये एका मुलीचा जन्म झाला.
खरं तर मंडळी ते जे गाव आहे तर त्या गावाचं नाव गोरखपूर, उत्तर प्रदेशमधलं ते एक गाव आणि त्याच ठिकाणी त्या मुलीचा पुनर्जन्म झाला साधारणतः दोन हजार दहा साली. मंडळी ती मुलगी लहानपणापासूनच अगदी वेगळी होती, माणसांमध्ये जास्त काही मिसळत नसायची, परंतु संध्याकाळच्या वेळी मात्र ती दचकायची. आणि आता खरं तर मंडळी या मुलीचंही वय वाढत निघालेलं होतं, साधारणतः दहा अकरा वर्षे या मुलीचं वय झालेलं होतं. परंतु सायंकाळी ती अचानकपणे झोपेमधून ओरडायची की माझ्या बाबांना मारू नका, माझ्या वडिलांना मारू नका, अशा प्रकारे ती मोठ्याने किंचाळायची. नेमकं काय होतंय, नेमकं आपल्या मुलीच्या स्वप्नामध्ये नेमकं काय चाललंय हे तिच्याही घरच्यांना समजत नसायचं. परंतु ती झोपेमध्येच अचानक गुदमरल्यासारखं जणू काय हिचा कोणी जीव घेतंय अशा प्रकारे ती किंचाळायची. मंडळी या मुलीचं वय साधारणतः आता तेरा वर्षे झालेलं होतं आणि तिच्या वडिलांची बदली ही गोरखपूरहून लखनौ या ठिकाणी झालेली होती. आणि मंडळी असंच एके दिवशी ते आपल्या मुलीला सोबत घेऊन गोरखपूरहून लखनौला जाऊ लागले आणि जात असताना मध्येच एक स्टँड लागलं, त्या ठिकाणी गाडी थांबली. तो जो स्टॉप आहे तर तो स्टॉपवरती ती गाडी थांबली आणि गाडी थांबताच त्या मुलीनं खिडकीतून बरंचसं काही बाहेर बघितलं. ती अगदी एकटक सगळं काही बघत होती. ते आलेलं गाव, ते गाव सगळं काही निहाळत होती. आणि अचानकपणे ती मुलगी बोलली की बाबा मला आता इथं उतरायचंय, हे माझं गाव आहे, मी बरीच वर्षे माझ्या जीवनातली या ठिकाणी काढलीत आणि याच ठिकाणी मीही मरण पावले आणि माझ्या वडिलांनाही या ठिकाणी मारले, बाबा मला इथं थांबायचंय. ते वडील त्या मुलीला आपल्या घट्ट पकडू लागले. सायंकाळची जशी मुलगी आपली चावळते त्याच पद्धतीनं आता गाडीमध्ये मुलगी चावळू लागलेली आहे हे त्या मुल-, मुलीच्या वडिलांच्या लक्षामध्ये आलं. ते वडील त्या मुलीला धरत होते की बाळ थांब थांब, परंतु ती मुलगी अजिबात ऐकत नव्हती. त्या गाडीमध्ये असणारे बाकीचे काही प्रवासी किंवा त्या स्टॉपवरती त्या गावामध्ये उतरणारी ती लोकं, ही प्रत्येक माणसं त्यांच्याकडे वळून निघाली आणि त्यांच्याकडे क्षणार्धामध्ये जाऊन पोहोचली आणि नेमकं चाललंय काय असं खडसावून त्या मुलीच्या वडिलांना विचारू लागली, काय रे ह्या मुलीसोबत काय तू अतिप्रसंग करतोयस का, हिला घेऊन निघालेला आहेस का, आमच्या गावामधून ही मुलगी चोरून घेऊन तू निघालेला आहेस का, असं म्हणत त्या मुलीच्या वडिलांना आणि त्या मुलीला त्या गावकऱ्यांनी खाली उतरवलं. परंतु ती मुलगी, ही आमची मुलगी लहानपणापासूनच अशा प्रकारे चावळते असं ते वडील त्या गावकऱ्यांना सांगत होते. परंतु ते गावकरी अजिबात ऐकायला तयार नव्हते. अरे मुलगी ही एवढीही लहान आहे का, अरे आता ती जागी आहे, साधारणतः तेरा चौदा वर्षाची ही लग्नाला आलेली मुलगी. मंडळी त्या काळामध्ये त्या लहान वयामध्ये सुद्धा लग्न लावली जायची. आणि अशा प्रकारे ते गावकरी त्या मुलीच्या वडिलांना खडसावू लागले की अरे या मुलीला तू इथून पळवून घेऊन निघालेला आहेस का, चोरून घेऊन निघालेला आहेस का. आणि ते जे वडील आहेत तर ते वडील ते आपल्या मुलीला सांगत होता सांगत होते की बेटा बघ ना, आता ही सगळी लोक मला मारायला लागलेली आहेत, तुझं मत आहे का की या सगळ्या लोकांनी तू मला, मला मारावं.
अगदी व्याकुळ चेहरा करून ते वडील आपल्या मुलीकडे बघत होते, परंतु सायंकाळची जशी मुलगी चावळते तशीच चावळत होती आणि बोलत होती, त्या लोकांना सांगत होती की माझं हे गाव आहे, या गावामध्ये मला आणि माझ्या वडिलांना मारून टाकलेलं आहे. आता मात्र शंकेने सगळीच लोक त्या मुलीच्या खरोखर त्या वडिलांकडे बघू लागली आणि त्याला विचारू लागली, काय रे तू कोण आहेस नेमका? परंतु ती मुलगी शांतपणे सांगत होती की यांचा काही दोष नाही, माझं या ठिकाणी गाव आहे आणि याच ठिकाणी माझ्या वडिलांची आणि माझी हत्या माझ्या चुलत्याने आणि चुलतीने केलेली होती. खरं तर ती जी लोकं आहेत त्यांनाही क्षणार्धामध्ये क्षणभर वाटत होतं की ही मुलगी काय वेडसर आहे का, ही मुलगी वेडी आहे का? परंतु ती मुलगी त्यांना सांगू लागली की माझे जे वडील आहेत त्यांचं नाव मोहन चौधरी. त्या ठिकाणी काही जाणकार लोक होती की तीही म्हणू लागली की हो हो मोहन, ते राघव चौधरीचा भाऊ नव्ह, तो शहरामध्ये राहतो, तो मोहन चौधरी. तेव्हा ती जी मुलगी आहे ती त्यांना सांगू लागली की नाही, माझे वडील आणि मी शहरामध्ये राहत नाही, तर माझ्या मुली माझ्या वडिलांना आणि मला मारून टाकलेलं आहे राघव चौधरी म्हणजे माझ्या चुलत्याने. मंडळी त्या ठिकाणी त्या स्टॉपवरती पोलीस वगैरे आले आणि तेही सगळे काही ऐकून घेत होते. ती मुलगी सांगत होती की पटकन माझ्या चुलत्याला आणि चुलतीला तुम्ही उचला, काही वर्षापूर्वी मला आणि माझ्या वडिलांना त्यांनी मारून टाकलेलं आहे. ते पोलीस म्हणाले की बाई तुझा काय प्रूफ आहे, काय पुरावा तू आम्हाला दे. तेव्हा ती म्हणाली की चला दाखवते, या माझ्या पाठीमागे. मंडळी ज्या ठिकाणी त्यांचं तिच्या त्या मुलीचं पहिल्या जन्मामध्ये घर होतं त्या ठिकाणी ती गेली. जुनं घर पडलेलं होतं आणि घराच्याच बाजूला समोरच तिच्या चुलत्याने भला मोठा एक वाडा बांधलेला होता. अनेक ठिकाणी त्याने जमिनी खरेदी केलेल्या होत्या, गाडी होते, बंगले होते, सगळं काही त्यांच्याकडे होते. आणि बाहेरच ते जे राघव आहेत म्हणजे त्या मुलीचा जो चुलता आहे, पहिल्या जन्मामधला चुलता त्या ठिकाणी बसलेला होता. आणि ते सगळी लोक त्या ठिकाणी आली, ती मुलगी त्या ठिकाणी आली आणि त्या समोर असणाऱ्या त्या वयस्क माणसाला विचारू लागली की तुम्ही मला आणि माझ्या वडिलांना मारून टाकलत ना? तेव्हा ते चुलते काही त्यांना नेमकं चाललंय काय काही समजत नव्हतं. ते म्हणाले की पोरी तू कोण आणि का आलीस, एवढी लोकं का आलेली आहेत माझ्या दारामध्ये? तेव्हा ती मुलगी त्याला बोलते, त्या चुलत्याला बोलते की त्या गुप्तधनासाठी तुम्ही माझ्या वडिलांना मारलं ना, तुम्ही माझ्या वडिलांना मारून टाकलं, मलाही अर्धवट गळा आवरून तुम्ही त्याच ठिकाणी पुरलं, ज्या ठिकाणाहून ते तुम्ही सोनं काढलं, तो गुप्त खजाना काढला, त्याच खड्ड्यामध्ये माझ्या वडिलांना आणि मला आम्हाला दोघालाही मारलं. तेव्हा तो जो चुलता आहे तो आता मात्र भीतीनं थरथरू लागला की हे नेमकं चाललंय काय, आणि जी मुलगी मरण पावली, जी मुलगी आपण स्वतः हाताने मारून टाकलेली आहे, की अनेक वर्षानंतर आता मी तरुण्यातून म्हातारपणामध्ये आलो, इतक्या वर्षानंतर ती नेमकी आलीच कशी काय, नेमकं घडतंय तरी काय हे त्याला काहीही समजत नव्हतं. तो कदाचित चाचपटत होता. त्या ठिकाणी पोलीस वगैरे सगळे काही आलेले होते. ते पोलीस त्या मुलीला म्हणाले की तुझा काय प्रूफ आहे, काय पुरावा आहे ते आम्हाला दाखव.
तेव्हा ती मुलगी म्हणाली की या बाकीच्या लोकांना तुम्ही विचारा की मोहन चौधरी कोण होते. तेव्हा त्या ठिकाणी असणारी जाणकार मंडळी म्हणाली की हो, मोहन चौधरी होता, याचाच तर भाऊ होता ना, या राघवचा तर लहान भाऊ होता. तेव्हा मंडळी हा जो राघव चौधरी आहे हा बऱ्याच दिवसापासून तिथल्या गावकऱ्यांना सगळ्या लोकांना सांगायचा की माझा जो लहान भाऊ आहे मोहन आणि त्याची जी मुलगी आहे ते शहरामध्ये असतात, त्या मोहनला फार मोठी नोकरी आहे आणि तोच मला इकडे पैसे वगैरे देतो आणि याच्यामधून मी बंगला, गाड्या, सगळं काही नोकर चाकर सगळा थाट माझा चाललेला आहे. खरं तर मंडळी त्या सगळ्यांना तो फसवत होता. त्यानं खरं तर त्याच्या भावाला आणि त्या भावाच्या लहानग्या मुलीला मारून टाकलेलं होतं, परंतु तो इकडे मात्र सांगत होता की ते दूरवरती शहरामध्ये कामाला आहेत. मंडळी असंच तो सांगत होता. तेव्हा ती मुलगी म्हणाली, त्याच ठिकाणी त्या लोकांमध्ये ती विचारू लागली की नेमका कोणत्या शहरामध्ये तुझा भाऊ आहे, नेमका कुठल्या शहरामध्ये तुझी जी पुतणी आहे ती आहे, ती परत येईल का? तेव्हा तो राघव बोलला की नाही, ते परत येणार, मेलेली माणसं कधी परत येतात का? तेव्हा ते सगळेजण लोक त्याला बोलू लागले की अरे तू तर इतके दिवस म्हणत होतात की शहरामध्ये ते आहेत आणि आता तर मेलेले आहेत तो बोलतोय. तेव्हा ती मुलगी म्हणते की माझ्यासोबत माझ्या पाठीमागे या. आणि ज्या ठिकाणी त्या मुलीला आणि त्याच्या वडिलांना मागच्या जन्मामध्ये ज्या ठिकाणी त्यांनी पुरलेलं होतं त्या ठिकाणी ती गेली आणि त्या ठिकाणी पोलीस वगैरे सगळी काही पथकं आलेली होती, त्यांनी ते उकरलं आणि त्या ठिकाणी दोन मानवी सांगाडे सापडले. खरं तर मंडळी ती मुलगी उकरत असताना त्या ठिकाणी बोलत होती की याच ठिकाणी माझ्या वडिलांना आणि मला माझ्या चुलत्यांना आणि चुलतीनं रात्रीचं पुरलेलं आहे आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर माझ्या वडिलांच्या हातामध्ये त्यांनी त्याच खजान्यामधून त्यांनी ज्या अंगठ्या घातलेल्या होत्या त्या अंगठ्या काढायचे हे विसरलेले होते. आणि त्या ठिकाणी जसा सांगाडा त्यांनी काढला तर एका सांगाड्याच्या त्या हाडांमध्ये त्या ठिकाणी त्यांना अंगठ्यासुद्धा फासलेल्या दिसल्या. तर खरं तर मंडळी अशा प्रकारे हा खुनाचा उलगडा झाला. तो जो चौधरी आहे, तो जो राघव चौधरी आहे त्यालाही त्यांनी त्या ठिकाणी ताब्यामध्ये घेतलं. बरीचशी काही पुढे चौकशी झाली, परंतु मंडळी ही जी स्टोरी आहे तीही तुम्हाला एकदम सत्य वाटणार नाही, ही खरं तर काल्पनिक स्टोरी वाटेल, परंतु असं जरी असलं तर खरोखरच पुनर्जन्म आहे हे मात्र वास्तव आहे, हे अजिबात नाकारता येणार नाही. कारण पुनर्जन्माच्या रहस्याचा गौप्यस्फोट करणाऱ्या अनेक खऱ्याखुऱ्या स्टोऱ्या घडून गेलेल्या आहेत, परंतु अशा प्रकारच्या जर पुनर्जन्माच्या स्टोऱ्या घडू लागल्या तर मंडळी सगळं काही उघड होईल. अनेक गुप्त काही खून आहेत, अनेक निष्पाप लोकांचे घेतलेले अशा प्रकारचे जीव असतील, मग ते सत्तेपायी असतील, संपत्तीपायी असतील, घरच्या प्रॉपर्टीपायी असतील, सोन्या नाण्यापायी असतील, जमिनीपायी असतील, असे अनेक खून मात्र उघड पडतील, हे मात्र सत्य आहे. खरं तर मंडळी माणूस फार अगदी स्वार्थी झाला, त्याला रक्ताची नाती समजत नाहीत.
धनाच्या लोभापायी, संपत्तीच्या लोभापायी, या जमिनीसाठी, पैसे अडक्यासाठी माणूस आपली स्वतःची रक्ताची नाती संपवायला मागे पुढे बघत नाही, हे मात्र खरं तर वास्तव आहे. मंडळी, माणसांना समजलं पाहिजे की जीवन हा अगदी पाण्याचा बुडबुड आहे. जीवन हे क्षणभंगूर आहे, क्षणार्धामध्ये हे जीवन संपेल. अहो, अगदी म्हशीच्या डोक्यावरती ठेवलेल्या अंड्यासारखं जीवन आहे. हो, मी हे उदाहरण का देतोय की म्हशीच्या डोक्यावरती ठेवलेल्या अंड्यासारखं हे जीवन आहे. म्हैस कधी मान हलवेल आणि अंड खाली पडून फुटेल हे अजिबात सांगता येणार नाही कधीही. हे अमोल अनमोल असं जीवन आहे. या जीवनाचा आनंद फक्त आपण घेतला पाहिजे. जीवनामध्ये कधीच लोभ करू नका आणि या लोभापायी कधीही आपल्या जवळच्या लोकांना मात्र कधीही संपवायचा अजिबात डोक्यामध्ये विचार करू नका. ना एका शब्दानं सुद्धा आपल्या जवळच्या माणसांना दुखवू नका. नाही हे जीवन परत मिळणार. हे जीवन अनमोल आहे, हे इतकं खरं आहे तितकंच हे जीवन क्षणभंगूर आहे, हे मात्र तितकंच महत्त्वाचं आहे. तर धन्यवाद मंडळी. ही स्टोरी कशी वाटली? खरोखरच त्या मुलीनं हत्येचा बदला घेण्यासाठी किंवा आपल्या वडिलांची आणि आपली मागच्या जन्मामध्ये केलेली हत्या याचं गूढ, याचं रहस्य, याचा उलगडा करण्यासाठी खरोखरच तिनं पुनर्जन्म घेतला किंवा ईश्वराने, भगवंताने तिला पुनर्जन्म दिला असं म्हणायला हरकत नाही. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.